Three चेअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आली आहे अंजली वाळिंबे यांच्याकडे आणि त्यांनी आपल्यासाठी केला आहे instant khaman dhokla. ढोकळा म्हटलं की ना काकू माझ्या पोटात गोळा येतो, मला अजिबात ढोकळा करता येत नाही. त्यामुळे आज हा ढोकळा कसा करायचा हे मी शिकणार आहे. पण हे शिकण्याआधी आणि तुम्ही हा व्हिडिओ बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण इंस्टंट ढोकळा पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 वाट्या डाळीचं पीठ, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड, चवीनुसार मीठ, 2 ते 3 चमचे साखर आणि 1.5 वाटी पाणी लागणार आहे त्यासाठी आपल्याला. तर आपण आता सुरुवात करूयात.
ओके,
आता आपण 1.5 वाटी पाणी घेणार आहोत,
पाणी साधंच आहे का?
साधंच पाणी. त्यामध्ये आता आपण मी इथे अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड घेतला आहे, ते पूर्ण मी टाकणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर मी मीठ टाकणार आहे, चवीनुसार, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. साधारण 3 चमचे साखर मी घालते याच्यात. तुम्हाला जर अजून जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता. आणि सोडा जो आहे तो आपण शेवटी घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये 2 वाट्या चाळून घेतलेले पीठ घालणार आहोत आणि हे पीठ एकसारखे चांगले हलवून घ्यायचे आहे. त्याच्यातली साखर, मीठ, सायट्रिक ॲसिड सगळं एकजीव होणार आहे. आणि जोपर्यंत त्याच्या गिठोळ्या मोडत नाही तोपर्यंत तुम्ही हलवून घ्यायचं आहे आणि एकाच साईडने हलवायचं आहे, उलट्या साईडने हलवायचं नाहीये. आपण ज्या साईडने करतोय त्याच साईडने हलवत राहायचंय. बघू शकताय तुम्ही याच्यातल्या आता गिठोळ्या मोडत आलेल्या आहेत.
हो
खूप इन्स्टंट आहे, लवकर होतो हा ढोकळा, बनवायलाही खूप सोपा आहे.
हो हो. गुठळ्या गेल्या अगदीच.
लगेचच हे होतात ते. सायट्रिक ॲसिड आणि सोडा हे साखर टाकली आहे, ती थोडीशी विरघळण्यासाठी आपण थोडा वेळ अजून हलवतो. हे बघा, तुम्ही बघू शकता असं पीठ तयार झालंय आपलं.
हो हो हो.
आपण जे पीठ तयार केलं आहे ते वाफवून घेण्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. त्यामध्ये साधारण 3 ते 4 वाट्या मी पाणी घातलंय आणि आता त्याच्यामध्ये मी हे असं माझ्याकडे स्टँड आहे, तुमच्याकडे वेगळं काही असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. साधारण इतपत बुडेल असा घेतलेला आहे मी. आणि तुमच्याकडे जर पातेलं असेल तर तुम्ही पातेल्यात सुद्धा ठेवू शकता ढोकळा बाफवायला.
ओके.
माझ्याकडे कढई आहे मोठी म्हणून मी कढई घेतली आहे.
ओके.
मी आता ह्या थाळ्यामध्ये ढोकळा बाफवायला ठेवणार आहे. त्याआधी मी थोडंसं तेल लावून घेणार आहे त्याच्यामध्ये थाळ्याला. आणि हा थाळा मी ह्या कढईमध्ये ठेवलेला आहे. आता थोडा गॅस मी कमी केलाय आणि हा जो सोडा अर्धा चमचा आपण घेतला होता तो आता आपण ढोकळ्याच्या पिठामध्ये टाकणार आहोत. थोडंसं मी सोड्यावर पाणी टाकते की जेणेकरून तो पटकन मिक्स होईल. आणि सोडा टाकल्यानंतर एकसारखं एकाच बाजूने आपल्याला पीठ हलवायचंय आणि असं फूग येते त्याला. हे फूग आल्यानंतर आपण लगेचच त्या थाळ्यामध्ये आपलं हे पीठ घालणार आहोत. ही परात ठेवते त्याच्यातली वाफ जाऊ नये म्हणून. आणि साधारण 20 ते 25 मिनिटात आपला ढोकळा रेडी होणार आहे. आता आपण बघूयात आपला ढोकळा तयार झालाय का. हो,
हो, कशा छान फुललाय.
रेडी आहे आपला आता. हे बघा, सुरीला आपल्या लागत नाहीये आता, म्हणजे आपला तयार आहे ढोकळा हा.
ओके. ओके.
गॅस मी आता बंद करतेय. आपण आता हा ढोकळा बाहेर काढून घेऊयात. बघा छान फुललाय.
हा हा हा, मस्त फुललाय.
आता आपला ढोकळा बऱ्यापैकी गार झालाय, तर आपण याचे आता काप करून घेऊयात. बघा गार झालं की एकसारखा असा
किती सहज कापलं जातंय आणि
असे काप करून घेतले की आता आपण फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतले मी इथे. आता फोडणीमध्ये मी जिरं आणि मोहरी घालतीये. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. गॅस बंद करायचा आणि कढीपत्ता घालायचा आणि थोडासा हिंग घालायचा स्वादाला. आणि आपण आता ही फोडणी ढोकळ्यावर घालणार आहोत. कुणी कुणी साखरेचं पाणी पण घालतं, पण मी स्वतः घालत नाही, कारण तो भिजले असा भिजका होतो आणि मग तो असं छान लागत नाही, म्हणून मी स्वतः घालत नाही.
अच्छा.
पण कुणाला आवडत असेल तर तसाही प्रयोग करू शकता. त्याच्यावर थोडी आता कोथिंबीर मी ही करणार आहे. आणि आपला ढोकळा आता रेडी आहे खाण्यासाठी. आपला ढोकळा एक नंबर लागतो तो पुदिन्याच्या चटणीबरोबर. तर आपण आता बनवूयात ती. पुदिना, हिरवी मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, थोडी साखर घालतीये आणि ही चिंचेची चटणी घालतीये. धनेजिऱ्याची पावडर थोडी टाकतीये. हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात.
काकू हो, इतका सुंदर असा छान जाळीदार ढोकळा तयार झाला. मला भीती जी वाटायची ना की ढोकळा आपल्याला जमेल का, तर हा व्हिडिओ करताना माझी भीती कमी झाली आणि मला कॉन्फिडन्स दिलात काकू तुम्ही की मी हा ढोकळा आता करू शकेन. त्याच्यामुळे मी घरी गेले ना की मी हा ढोकळा नक्की करेन आणि तुम्हाला फोटो पाठवेन. Thank you पुन्हा एकदा.
येस. हा ढोकळा बनवणं अगं काहीच अवघड नाहीये, खूप सोपं आहे. फक्त थोडासा फॉर्म्युला लक्षात ठेवला तर काहीच अवघड नाहीये. ही रेसिपी मला माझ्या छोट्या बहिणीने शिकवली आणि खूप वर्ष आज मी करतेय. माझ्या सुरुवातीला मी वहीमध्ये लिहून घेतलं होते आणि ती वही सुद्धा माझी आता पिवळी झाली आहे, पण आता मला लागत नाहीये बघायला ती. आणि खूप जुनी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे.
म्हणजे किती जुनी रेसिपी आहे ही. हो हो, अगदीच अगदीच, खूप पटकन झाला आणि मेन म्हणजे स्पॉन्जी झाला आणि अगदी घरच्या साहित्यापासून सहज तो तयार झाला.
येस, सहज सहज करू शकतो.
हो हो, मी नक्की करून पाहीन, पण मला तो उत्सुकता आहे कसा लागतो ढोकळा ते बघण्याची.
येस, लागतोय तर तुम्ही खाऊन बघा ते.
Yes yes. So असा फ्लफी मस्त ढोकळा आणि तुम्ही जी हिरवी चटणी केलीत त्याच्याबरोबर.
हा, पुदिनाची चटणी आहे,
आहा, मस्त तिखट अशी चटणी आणि त्याच्याबरोबर हा ढोकळा.
तिखट, गोड, आंबट.
मला हा ढोकळा खाल्ल्यावर ना गिरगावची आठवण झाली माझ्या माहेरची. असाच तिकडे आम्ही दुकानांमधनं घ्यायचो, गुजराती दुकानांमधनं khaman dhokla, आणि अगदी तशीच चव लागते त्या ढोकळ्याची.
हो.
म्हणजे करायला किती सोपं आहे. खरंच मला फार आवडला हा ढोकळा. चटणीमुळे तर त्याला फारच बेफाट चव आली आहे आणि झणझणीत चमचमीत अशी चटणी झाली आहे. तुम्ही मात्र नक्की ट्राय करून बघा हा khaman dhokla आणि मला सांगा तुम्हाला आवडतोय का, जमतोय का ते. आणि काही कुठे अडलं तर आपण काकूंना नक्की विचारू. मी त्यांना ढोकळा करताना त्रास देणारच आहे, <laughs> तुम्हीही त्रास द्या. चॅनल बघा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा ढोकळा नक्की करून बघा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.